CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
महाविकास आघाडीचे उमेदवार Dr.मीनल ताईवर गरजले पूनम ताई राजेश जी पवार. कोलंबी येथे विराट सभा. CT India News साठी प्रतिनिधी ओमकार पोतलवाड.
काहीतरी कुठल्या माध्यमातून सेवा केली असती तर कदाचित जनतेनं गृहीत धरलं असतं. म्हणजे डॉक्टरकीचं पद घ्यायचं फक्त मोठेपणासाठी, स्वतःच्या स्वार्थासाठी, जिल्हा परिषदेचं पद घ्यायचं स्वतःच्या स्वार्थासाठी, कारण पुढे विधानसभेचा दावा त्या ठिकाणी करायचा असतो. गावागावामध्ये टँकरद्वारे पाणी पोहोचवण्याचं काम साहेबांनी त्या काळात केलं. मोठमोठी आरोग्य शिबिरं या ठिकाणी लावली. खरं तर पराजित झाल्यानंतर नागरिकांची, मतदारांची त्या उमेदवाराकडनं अपेक्षाही नसते, पण तरी या ठिकाणी या भागामध्ये रुग्णवाहिका चालू करून दारापर्यंत, गावापर्यंत रुग्णांची सेवा देण्याचं काम साहेबांनी केलं. 2019ला साहेब निवडून आले, कोरोना आला, आघाडीचं सरकार आलं. कोरोना काळात सुद्धा साहेबांनी कुठल्या पद्धतीने सेवा दिली हे सुद्धा आपल्या सगळ्यांना माहिती आहे. अगदी रुग्णालयात जाऊन पीपीई किट घालून वारंवार त्या ठिकाणी रुग्णांना भेट देऊन त्यांचं आत्मबळ वाढवण्याचं, त्यांना सेवा सुविधा मिळतील की नाही त्या ठिकाणी करण्याचं काम केलं. त्यावेळेला इतर राजकीय नेते आपल्याला कुठलेच कोणी दिसत नव्हते. आमच्या मतदारसंघातील असतील, जिल्ह्यातील असतील, आमचे नागरिक जिल्ह्याच्या बाहेर, राज्याच्या बाहेर अडकले होते, त्या लोकांना आणण्याचं काम सुद्धा साहेबांनी केलं. एक स्वतंत्र टीम त्या काळात साहेबांनी केली. त्याच पद्धतीने जे जिथं अडकले होते, अगदी 5 राज्यांमध्ये साहेबांनी राशन पोहोचवण्याचं काम केलं. त्यावेळेला मतदारसंघापुरतं मर्यादित त्यांनी स्वतःला ठेवलं नाही, तर जिल्ह्याभरातून जिथून कुठून फोन यायचे तिथपर्यंत मदत पोहोचवण्याचं काम साहेबांनी केलं. जून 2022 पर्यंत महाआघाडीचं सरकार होतं. साहेबांना त्या ठिकाणी मनासारखं काम करता येत नव्हतं, निधी भेटत नव्हता, तर स्वखर्चाचे सगळे उपक्रम साहेबांनी जाणीवपूर्वक चालू केले की या लोकांनी मला विश्वासाने मतदान दिलेले आहे, पण मी यांना कुठलंही सबब आणि कारण सांगता कामा नये, यांच्या विश्वासाला छेद त्या ठिकाणी गेला नाही पाहिजे. या दृष्टिकोनातून साहेबांनी आमच्या माता भगिनींना औंढा नागनाथला घेऊन जाणं असेल, मा जिजाऊ मातृत्व वंदन किट योजना असेल, चष्म्याचं शिबिर असेल, पाणंद रस्त्याची मोहीम असेल, असे एक ना एक अनेक उपक्रम त्या ठिकाणी स्वखर्चातून केले. साहेबांनी कुठलीही सबब त्या ठिकाणी सांगितली नाही, मी नवखा आहे, मला माझ्या पक्षाची सत्ता नाही, मी या ठिकाणी काही करू शकत नाही, पण या लोकांनी माझ्यावर विश्वास ठेवला तेव्हा माझ्या परीने मी त्या ठिकाणी सेवा देणं हे माझं काम आहे, ही भावना साहेबांनी त्या काळात जोपासली. जून 2022 मध्ये भारतीय जनता पक्ष महायुतीचं सरकार आलं, मग मात्र साहेबांनी मागे वळून पाहिलं नाही. आज आपण नोव्हेंबर 2024 मध्ये आहोत. या फक्त 2.25 वर्षाच्या काळामध्ये या व्यक्तीनं आपल्या मतदारसंघातील ज्या काही कमतरता आहेत, ज्या काही त्रुटी आहेत, ज्या काही आमच्या जनसामान्यांच्या मागण्या, त्याची निवेदनं कधी केली असेल, त्याला त्या ठिकाणी मागणी कधी केली असेल, ती मंजूर कधी केली असतील, आणि त्या ठिकाणी आज आपल्याला प्रत्यक्षात ती दिसत कसे असतील. 2.25 वर्षाच्या कार्यकाळात साहेबांनी ही काम केले. प्रसंग कुठलाही असू द्या, कोरोनाचा असू द्या, आघाडीच्या सरकारचा असू द्या किंवा स्वतःच्या पक्षाच्या सत्तेचा हा प्रसंग असू द्या, त्या प्रसंगाला कसं हाताळलं पाहिजे, एका लोकप्रतिनिधींना काम कसं केलं पाहिजे साहेबांनी या ठिकाणी आपल्या सगळ्यांना दाखवून दिलं. धार्मिक यात्रा साहेबांनी काढल्या. 2.5 ते 3 महिन्यामध्ये 25 ते 30 हजार भाविक या ठिकाणी देवदर्शनाला जाऊन आले. एखादी प्रोफेशनल टुरिझमची एजन्सी जरी असेल तर एवढ्या गतीने एवढे त्या ठिकाणी भाविक म्हणा, त्या ठिकाणी टुरिस्ट म्हणा घेऊन जाऊन येऊ शकणार नाही. तेवढ्या वेगानं साहेबांनी काम केलं. म्हणजे काम विकास निधीचं असू द्या किंवा काम स्वखर्चाचं असू द्या, ते कुठल्या क्षमतेनं केलं पाहिजे, ते कुठल्या ताकदीनं केलं पाहिजे, हे साहेबांनी या ठिकाणी दाखवून दिले. आज आपल्या नायगाव विधानसभा मतदारसंघामध्ये खतगावकर साहेबांसाठी सुगी आहे, कारण त्यांच्या देगलूर बिलोलीमध्ये दुष्काळ आहे, कारण त्यांच्याकडं विधानसभेची जागा ही आरक्षित आहे आणि त्याच्यामुळे जाता जाता इथं काय हात मारता येईल हेच फक्त डोक्यात घेऊन ते या ठिकाणी आले. 2029ला देगलूर बिलोली हा ओपन साठी तो खुला राहणार आहे, तेव्हा ते इथं परत कधी दिसणार नाहीत, ही बाब आपण सगळ्यांनी लक्षात घेतली पाहिजे. 2017 मध्ये माझ्यासोबत निवडून आलेले हे उमेदवार आहेत जिल्हा परिषद सदस्याला. लगेच 2019 ला विधानसभेचं तिकीट मागण्यासाठी आपल्याकडे टुणकन उडी त्यांनी मारली आणि आपण निवडून आलेल्या जिल्हा परिषद गटाला वाऱ्यावर सोडलं. 2019 ला मोदी साहेबांची गाडी घेऊन गावोगाव फिरले. मोदी साहेबांचं कौतुक त्या ठिकाणी करताना ते कुठेही मागे राहिले नाही. मलाच वाटायचं मी भारतीय जनता पक्षामध्ये मागून आले की काय असं त्यावेळेला मला वाटायचं. ती गाडी पण कशी धोक्याने मिळवली ते त्याचं कधीतरी आपण त्याचा उलगडा परत करू. 2017ची जिल्हा परिषदेची निवडणूक कशी निवडून आली हे पण आपल्यापैकी अनेकांना कदाचित ते माहीत असेल. 2017ला आमच्या ऐकण्यात असं यायचं की सासरे बुवा सुनबाईला समोर बसून रात्र रात्रभर भाषण भूकंपट्टी करून घेतात. पण तेव्हा आम्हाला लक्षात आलं नाही की हे भाषण भूकंपट्टी करता करता खोटं बोलायचा डोस सुद्धा सुनबाईला त्या काळात त्यांनी दिलाय असं मला आज त्यांच्या भाषणावरून वाटतं. खतगावकर साहेबांनी या मतदारसंघात, या जिल्ह्यामध्ये काय केले याचा उलगडा खरं तर आपल्या घरातल्या प्रत्येक ज्येष्ठ मंडळीकडं नक्कीच त्या ठिकाणी असेल. अहो, शंकरनगरचा कारखाना अख्खा गिळंकृत केला आणि त्या सहकार तत्वावर चालणाऱ्या कारखान्याची जमीन कुठे आहे जर कुणी विचारलं तर ती जमीन यांची जी शैक्षणिक संस्था आहे खतगावकरांची, त्या शैक्षणिक संस्थेच्या नावावर ती ट्रान्सफर झाली. आणि हे केलं कोण? तर आज जे स्वतःला डॉक्टर म्हणून या महिला उमेदवार आहेत त्यांनी हे आपण सचिव असताना हे केलेलं पहिलं काम आहे. म्हणजे सासऱ्याच्याही पुढे चार पावलं यांचं चालण्याचं काम आहे की काय असं आपल्या सगळ्यांना दिसतंय. कारखाना बुडाला, शेतकरी उघड्यावर आले, कर्मचारी उघड्यावर आले, पण बाबा अजून एक जॅकेट घालून टाईट आहे. नांदेड जिल्हावर्ती बँक, नांदेड जिल्हावर्ती बँक ही सर्वसामान्यांसाठी, शेतकऱ्यांसाठीची बँक आज ती सर्वसामान्यांसाठी, शेतकऱ्यांसाठी खुली आहे का हा प्रश्न खर तर पडतो. पण त्याच माध्यमातून मी आपल्याला सांगू इच्छिते की ATM चे घोटाळे करण्याचं सुद्धा काम त्यांनी केलं.